योग्या, इकडे आपल्याला सोडून पार्टी चालू आहे.
गाडी स्टार्ट कर. हम फास्ट.
लेकिन ये साला कर क्या रहा है?
तर मित्रांनो, आज भरपूर दिवसांना व्हिडिओ बनवतोय. आपल्या मित्रांनी ना चिकनचा प्लॅन बनवला, मला कल्टी दिली, सांगितलं नव्हतं तरी पण अचानक भयानक एंट्री मारली मी इकडे. वास बीस काय लागला नाही आणि तरी पण कल्टी देत होते, बोलतो नाही भाई आमच्याकडे एवढंच आहे एवढंच आहे. पण हे काका आहे ना आमचे, भाई साधा माणूस नाही आहे. काकांनी फुल आपली सेटिंग लावली आहे. दोन चार पीस
दोन चार पीस भेटतील, दोन चार पीस भेटतील, दोन चार पीस खायला भेटतील आपल्या माणसाला. काकाने सेटिंग लावले.
नाही, काकांनी याला बोलवल्यामुळं, काकांनी याल्यामुळं बोलवल्यामुळं काकांचा पत्ता कट झालाय.
काका वजा, पण काय नाही जास्ती नाही घसीटणार, दोन चारच पीस.
हा मेन माणूस आहे हा.
हा एवढा डेंजर माणूस आहे, याच्याकडे बघून वाटणार नाही एवढा जेवण असेल. जेवून आलाय, जेवून
अर्धा किलो खातो, अर्धा किलो.
परत आता पाच सहा पाव खाईल.
आलाय तरी पण आहे ना भाई, 5-6 तरी पाव रेमटवणार हा.
अर्धा किलो एकटा खातो.
आणि हा बघा, हा गौरव,
तो आला, तो आलाय, आता कमी खायला लागेल.
हा एवढं खात नाही, हा दिसतो तसं नसतं.
दोन पावामध्ये माझं सगळं, दोन पावामध्ये सगळं संपून जातं.
हे भाऊ आपले कमी जेवतात, काय टेन्शन नाही. तर व्हिडिओ तर चालू केला, पण मित्रांची ओळख करून द्यायचं राहिलं, कारण की अचानक भयानक एंट्री झाली होती. हा विक्की, ह्याला तुम्ही ओळखत, हा आपल्या व्हिडिओमध्ये असतो नेहमी. आणि हा आदर्श, हा आपला भारी मित्र एकदम, हा भरपूर व्हिडिओमध्ये आपल्या. हे टॅटू आर्टिस्ट, कल्याणचे टॅटू आर्टिस्ट, थोड्या दिवसांनी फेमस होतील. पुढच्या 6-1 महिन्यानंतर भाऊचे एकदम शॉप बीप असेल, तुम्हाला दिसतील हे कुठे ना कुठे.
अरे गणपतीचं पण आहे आपलं.
हा ह्यांचा गणपतीचा पण शॉप आहे, मानस कला केंद्र, कल्याण वेस्टला. ए काय आणलं?
पाव. तिसरी झाली.
कितवी आहे ही?
चौथी.
चौथी? 4 लाद्या आणि हे 2 आहेत, 4 लाद्या. हा बघा, हा आमच्या चाळीचा इम्रान हाशमी.
थोडंच बाकी होतं. हा झाला. अरे मी हात नाही लावत रे बनल्याशिवाय, कसं आहे माझा नियम. देखी ना काढून एक.
घरकाम करणारी बाई वाटते.
बुधवार लागला ना, 12 वाजले ना, झालं का नाही?
मामांचं जेवण झालं, मामा वॉकिंगला आले. <clears throat> ए मित्रांनो, ऐका ना, किती किलो आहे ते?
10 किलो आहे. 5 किलो. 5 किलो.
मस्ती नाही, इमानदारीत सांगा.
खोट बोलायचं नाही. 5 किलो.
किती किलो आहे? 1 किलो. 1 किलो मध्ये 5 लोक सहज खातात, पण आमच्याकडे किती आहे? 7, 8, 9, 9 लोक आहे. बापरे, मी प्रसादासारखं खाईल. नाही नाही, खाईल खाईल. आमच्याकडे एक पण मेंबर आवडत नाही, फक्त एकच मेंबर आवडत आहे.
तुझ्याकडेच येते.
हा, तो गाडी धुतो ना, तो एक मेंबर आमचा काय, त्याला विचारलं किती पाव खाणार, तो शांत बसला. शांत.
नंतर बोलला 6 बोलला.
जो माणूस शांत बसतो ना तो सगळ्यात जास्त.
नाही, 16 बोलला असं त्याला सांगितलं असं, आता गाडी काढ आणि जा भाऊ तुझं तुझं.
ती शांतता म्हणजे वादळापूर्वी शांतता असं वाटायला लागले आता आम्हाला. धडधड होते बाकी त्यांच्या छातीमध्ये. तो आल्या आल्या सटासन चालू करणार आहे. ते सगळं जाऊ दे, मला एक आन्सर दे. चिकनचा प्लॅन कोणी ठरवला? त्यांनी सांगितलं का नाही आपल्याला?
एकट्या एकट्याच करणार होता.
तुम्हाला घ्यायचंच नव्हतं, मी त्याला बोलवायला पाठवलं.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ.
मी सांगितलं.
काय आम्हाला बोलवायचं?
भाईला आण, हे तुझं नाव काय, योगेशला आण, विकीला आण,
एकट्या एकट्याच करणार आणि आमच्याशिवाय मजा नाही येत ना.
सुशांत तारेला पकडा.
त्यांचा फोन आला वाटतं. बंधू आपले बघा कोथिंबीर टाकतात, कोथिंबीर. आदर्शला I think so lottery लागली आज, म्हणून यांनी स्वतःहून प्लॅन बनवला. खरं सांग.
माझ्यावर चिडून
असंच बनवलं.
का वहिनीचा वाढदिवस वगैरे काय?
पोरांची इच्छा होती.
पोरं काय इलेक्शनला उभा आहे का तू? पोरं
इलेक्शनला उभा राहू आज ना उद्या.
ऐक.
त्यासाठी.
त्यासाठी आणि इलेक्शनला आज ना उद्या उभं राहू त्यासाठी.
राबून गेला, बोललो पिला होता ना.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
भाई, यांचं नाव लिहून घ्या सगळ्यांच्या. आता देतोय यांना, नंतर देऊ नका कधी पार्टी.
नावं लिहायची गरज नाही आहे. हे व्हिडिओ ह्याच्यासाठीच चालू आहे की जी पोरं होती ते इलेक्शन वोट आपल्याला न पैसे मागता देतील.
Fix.
अच्छा, ठीक है.
आज आपण काय खाणार आहे भाई? चुलीवरचं चिकन. चुलीवरचं चिकन खाणार आहे आज आपण.
जोडीच्या गोट्याला.
नाही, तो झोपलाय तो.
चुलीवरचं चिकन खायला मजा येणार आहे. आणि हा आपला मित्र जो आहे ना, गोरेगाववरनं आलाय.
दरवर्षी येतो.
बुलेट घेऊन.
मागी गणेशोत्सवला येतो हा दरवर्षी.
दरवर्षी.
दरवर्षी, 9 वर्ष आले.
नाव काय भाई?
निशांत भाई.
निशांत. निशांत दरवर्षी येतो, गोरेगाववरनं येतो, फुल धमाल करतो 4 दिवस, पुन्हा निघून जातो.
पुढच्या वर्षी.
डायरेक्ट.
डायरेक्ट पुढच्या वर्षी भेटेल आता आम्हाला. खर्च कर जरा, आलाय तर मित्रांवरती.
आत्ताच 5 दिवस झाले फक्त गाडीला येऊन. या वर्षी तर नाही, पुढच्या वर्षी नक्की.
पुढच्या वर्षी काय?
खंबा.
खंबा आंबा नको शेठ, खर्च कर जरा मंडळावरती आमच्या.
मंडळावरती काय?
कोणती गाडी घेतली तू?
मागे महिन्याच्या मंडळ.
कोणती गाडी घेतली?
Royal Enfield Classic 350.
350 Classic. Congratulation आपल्या भावाला. तुम्ही सगळ्यांनी पण द्या कमेंटमध्ये व्यवस्थित एकदम.
बस बस.
ते मी करतो.
मस्त आहे, मस्त.
A few moments later.
तर मित्रांनो, फायनली आमचं चिकन, चुलीवरचं चिकन झालेलं आहे आणि हा काका बोलता शिजलेलं आहे. काकांचं पण ऐकलं व्यवस्थित एकदम. आता जेवायला बसतो. आदर्श वाढतो एक साईडला. सगळे रेडी आहे ना जेवायला?
म्हणजे भूक लागली आता.
किती वाजले? 12:30 वाजले. रात्रीचे 12:30 वाजले. आता आम्ही जेवायला बसतोय.
माझा ते कांदाच कापला, बाकी काय नाही केलं.
टमाटा कोणी घ्यावा मग?
असं नाही बोलायचं daddy.
What is this behaviour? Tomato marinate कोणी केली चिकन? अरे, मॅरिनेट ना आता.
हे आमच्या अन्नदाता बघा, सगळ्यांना दोन दोन पीस आणि त्यात पण
बटाटा.
आणि त्याच्यात पण आहे ना
पुढे दोन पीस पण नाही.
बोलल्यामुळे इथे एक बटाटा अजून एक.
एक बटाटा आणि एक चिकनचा पीस, असे दोन पीस प्रत्येक ताटामध्ये. ठीक आहे आता. आणि स्वतः ताटामध्ये दोन पीस असणार, बटाटा नसणार त्याच्यात. एक बटाटा आहे, दोन चिकनचे पीस. फुकटमध्ये एवढंच भेटतं, काय बोलायचं नाही.
तुझं नशीब चांगलं आहे, बाकीच्यांना एक पीस आणि एक बटाटा आहे.
मला पण दोन्ही.
हो डॅडी, हे बघ, एक पीस दोन बटाटे, एक पीस दोन बटाटे.
मला हळू हळू हळू. हे कुठची स्टाईल आहे? बटाटे कुठे कुठे घालतात? कोकणात नाही घालत बटाटे.
अरे
मी विचारतो असं, पुण्याला घालतात ना?
नाही.
चिकन जेवण मस्त चुलीवरचं जेवायला भेटलं आपल्याला. नशिबात होत्या त्या दोन फोडी भेटल्या. बाकी त्यांच्या नशिबात एक बटाटा, एक चिकनचा पीस. मला दोन चिकनचा पीस. मी लाडका मित्र असेल I think so.
मला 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 बोलायचं काहीतरी.
हा, दादांना बोलायचं.
यांच्याकडे दाखवा. हे Yogesh Narvekar यांना मी ऍड केलं आणि इकडे दाखवा, हा माझा मुलगा आहे आदर्श. तर हा बोलला, डॅडी तुम्हाला लय मस्ती आहे, ह्यांना दाखवा, ह्यांना ऍड केलं, त्यामुळे तुम्ही आता कमी खा नाही तर घरी जा. तर त्यामुळं ते जेवतात आहे. मी आता घरात आलोय, न जेवता मी आज यांच्यामुळे Yogesh Narvekar.
नाही, थोडंफार भेटलं यांना पण. आणि अध्यक्ष होते, कॅप्टन्सी यांच्याचकडे होती, यांना थोडंफार भेटलं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण
त्यांना त्यांना यांना इकडे दाखवा, इकडे दाखवा. हे आमचे गौरव मित्र आहे आमचे. हे चिकन संपलेलं आहे तरी इकडे दाखवा, हे आता डाळ टाकून खातात आहे.
बाकी सगळ्यांच्या नशिबात एक फोड चिकनची आणि एक फोड बटाट्याची असं होतं. मला दोन फोड चिकनची आणि एक फोड बटाट्याची, हे तीन होत्या. नंतर मी परत एक भेटली मला, ती घेतली. तर हा व्हिडिओ एकदम मस्त झाला आणि आज एन्जॉय एकदम मस्त करायला भेटला मित्रांनो. तर हा व्हिडिओ आपण इथेच थांबवू. पुन्हा एकदा भेटू आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.